ओहो, वडापाव खातोय आम्ही आता मुंबई गोवा हायवेला मस्तपैकी. अरे वा, मस्त आहे देखो. अरे आपलं झूम करणार थ्री एक्स झालं. विंडो. चिपळूण, वाशिष्ठी नदी. बस. किल्ले गोविंदगड. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण आलो आहोत चिपळूणमध्ये किल्ले गोविंदगडला. गाडी ते पार्क केली आहे. इथेच स्टार्टिंगलाच बुरुज आहे एक आणि इथे वरती पाण्याची टाकी आहे. चला तर मग गाडी वरपर्यंत येते, काहीच प्रॉब्लेम नाही. रोड थोडी झाडी वाढली आहेत पावसामुळे, पण ऑलमोस्ट पोचलो आहे आपण. ऑलमोस्ट वरती आलोच आपण, नाईंटी पर्सेंट. थोडं वरती आलो की हा कच्चा रस्ता चालू होतो. तशी गाडी वरती येते, पण आपण खालीच लावली आहे, थोडीच खाली आहे. आपण ऑलमोस्ट वरती आलोच आहोत. ही आपली व वशिष्ठी नदी, वैशिष्ठी नदी. आणि समोर तुम्ही पाहिलात मुंबई गोवा हायवे, तिथनंच आपण आलो आहे. आणि इकडनं पुढून एका ब्रिजवरनं आपण इकडे आलो आहोत किल्ल्यावरती. आणि आपण आलो आहे वरती आणि आपण येऊन पोचलो आहोत वाहनतळाजवळ. आणि वाहनतळापासून किल्ला डायरेक्टच सेम हाईटवर आहे, काहीच वरती जायची गरज नाही. मस्तच. ऐतिहासिक गोवळकोट उर्फ गोविंदगड याची माहिती दिली आहे. जास्त मोठा नाही आहे. आपण आता पूर्वेकडील प्रवेशद्वाराजवळ आहोत. त्यानंतर चौथरा अवशेष आहे.
जय शिवराय. चला आम्ही तटबंदीवरनं जाणार आहोत. बुरुज आहे पहिलाच उजवीकडे. समोर कोकण रेल्वेचा आवाज येतोय. ही भली मोठी तोफ आणि खाली एक गाव आहे, मोहल्ला दिसतोय. ते बघा, मस्त लग रहा है ना. तटबंदीच्या पुढे आलात की इथे एक असं चौतारा लागतोय. आपण जाऊन बघणार आहोत. जास्त मोठा किल्ला नाही आहे. इथून सुरुवात झाली आहे. एक शंभर दोनशे मीटर हार्डली त्याचा डायमीटर असणार आहे आणि असा तर फक्त पन्नास मीटर.
देने.
सो आपण आलो आहोत सदरेवरती. ही आहे सदर आणि इथे एक स्कॅनर लावला आहे. तो स्कॅनर तुम्ही स्कॅन करून ह्या गडासंदर्भात अधिक माहिती मिळवू शकता. सो आपण ट्राय करणार आहोत कशी काय माहिती मिळते.
पोरांनी इथे
बरेचसे फटाके फोडलेत. आणि सदर जय शिवराय. मागच्या बाजूला इथे टाकं दिसतंय आणि त्या बाजूला तोफा आहेत. सगळं बघणार आहोत आपण. मागच्या बाजूलाच इथे तुम्ही बघाल तर इथे आहे चुन्याचा घाणा. सो इथे अशा प्रकारे चुन्याचा घाणा बऱ्यापैकी मोठा आहे. जनावरांना फिरून चुना असं गुळ आणि चुन्याचं लिंपण तयार करून ते वापरलं जायचं. सो ते इथे आहे. ह्या बाजूला आहे बरंच मोठं टाकं, जवळजवळ पंधरा वीस फूट खोल. मस्त पाणी पण आहे, तरी नासधूस झाली आहे थोडीफार, पण आहे. आणि या पाणीच्या टाक्याच्या बाजूलाच ह्या बऱ्याचशा तोफा आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा तोफा आहेत. ही आहे मागची बाजू. पूर्ण भात शेती आहे, सगळा पिकलाय भात, कापणी पण चालू झाली आहे. आणि या ठिकाणी वाळू उपसा पण चालू आहे. आणि या बाजूला आहे हे मंदिर, ज्याचा म्हणजे रिनोव्हेशन झालं आहे. कुठलं मंदिर आहे बघूया आपण आता जाऊन. आणि मागच्या बाजूला आहे पिंपळाचं की वडाचं झाड, वडाचं झाड आहे भलं मोठं. ही देवी रेडजाईचं मंदिर आहे बघा. जय देवी माता, जय देवी. मंदिराच्या समोर पटांगण आहे बऱ्यापैकी आणि ते टाकीसुद्धा आहे, पाणी चांगलं आहे एकदम. त्या ठिकाणी सुद्धा एक पाण्याचं टाकं आहे, तिथलं पाणी थोडं स्वच्छ नाही वाटत आहे.
आणि चला जाऊया परत त्या बाजूलाच. आणि अशा प्रकारे संपूर्ण किल्ला आमचा पाहून झाला आहे. छान किल्ला आहे, छोटेखानी एकदम. आणि आजूबाजूचा चिपळूण परिसर खूप छान दिसतो इकडनं. पुन्हा आम्ही आलो आहे दरवाजापाशी आणि निघू आता आम्ही. छान आहे, नक्की विजिट करा. गाडी वरपर्यंत येते, काहीच टेन्शन नाही. आणि इकडनं पायवाट आहे बघा, ही गावातून वरती येत असणार आहे. आपण आलो इकडनं.